नमस्कार मैत्रिणींनो, तर इथे मुलांनी रविवारच्या सुट्टीत छान अशी मजा मस्ती करत सर्वांनी मिळून मसाले भात केला आहे आणि मसाले भात छान असा चुलीवर बनवला आहे. तर इथे सर्वांना खूप मजा आली आहे. तर पाहूया त्यांची मजा मस्ती आणि chulivarchi recipe.
त्यासाठी इथं कांदा टोमॅटो कापून घेतलेला आहे. आता आपण
ह्या तिघांना आपण बिर्याणी खायला द्यायची नाहीये.
तर इथे करणने मसाले भात करायला सुरुवात केली आहे. त्याने यामध्ये आता तेल टाकलंय.
इथं आपण एक
तर इथे पहा सर्वजण कसे एकजुटीने काम करत आहे. कोणी मसाले परततंय तर कोणी मसाले टाकतंय.
तापू दे रे तेल, तर टाकशील पाय.
ए भांडा
छान अशी मजा मस्ती करत यांचा मसाले भात बनवायची तयारी चालू आहे. तर ही मजा मस्ती शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
आम्हाला पण घेऊन जायचं ना.
जिरे पण टाकायचे.
जिरे मुरे दोन्ही टाकायचं आहे.
थांबा, पहिले मोर
सगळेच बोला एक एक.
जिरे
ए, जिरा मुरे टाकायला पटकन,
हम्म.
जिरे मुरमुरे,
नाही तर इथं पान टाकीन आम्ही अंगावर.
जिरा मुरमुरा. बॉटल आहे, बॉटल कशी केली ती?
बघ ना, पाय लावून लागते घाण केली.
जिरे टाकायचे.
तिने पण आता पाय लावलाय.
अरे हळू नको ना, बावटा करतो. दोन कार घरी नेऊन इकडे आण पडतो.
हा ना.
आतमध्ये काहीच नका ठेवू, कारण की ते शरीरासारखं आज चाललंय.
अरे अरे ते टमाटे आणि ते कांदे कुठे आहेत?
आता फक्त तुम्ही काय करा माहिती का?
शैतान का नाम लिया और शैतान हाजीर.
जाळ
तुला नाही ग. हा ग, टमाटे आणि कांदे म्हणलं होतं कुठे?
टमाटो आणि कांदा लावतो.
ते पेस्ट आणा, पेस्ट टाकायला.
बरे बाजूला सर, नाहीतर मग आता ते काळं ते तोंडाला लागल.
बटाटा कुठे? बटाटा बटाटा
मसाले झाला.
आहे ती पेस्ट.
विशेष नसतो. अरे ये तो कोरडा हो गया.
कांदा टमाटा आणला.
लसूण पेस्ट
काय
पेस्ट पेस्ट टाकू झालं का मोर?
पेस्ट पेस्ट जिंजर गार्लिक पेस्ट
टाकू का?
तुझ्या बहिणीलाच विचार, आम्हाला नाही येते.
थांब, तडतड होऊ दे.
चाकू आपलाच आहे.
तडतड होऊ दे.
टाका ना पटकन सगळं.
बघ मस्त आग लावून दिली.
अंगा उडायचं बाबा, बाजूला बा.
बाबा आले बघ, अंगा उडले ना.
आचार्याला काय नाही होत. काढा व्हिडिओ.
हळद पण टाकू नाही. आता कांदा टाक.
आचारा आचारी.
कांदा कांदा टाक.
आचारा आचारी त्याची बहीण म्हणजे
हॅलो,
काय माती लावली का? दोन मिनिटात पडायला लागली.
टोमॅटो पण टाक सोबत.
टोमॅटो टाक.
दोन्ही सोबत.
यार बोला की.
हे काही आहे ना,
इथं कांदा परतून घेऊयात आता आपण.
कांदा टोमॅटो आहे ना.
कांदा आणि टोमॅटो ह्याच्यात आपण जिरी मोहरी आणि काय टाकलं? जिरी मोहरी टाक.
टाकते सांगितले.
लाल तिखट टाकू का की? कांदा भाजत ते.
मसाले टाक ना.
हा, तसं नको टाक.
मॅगी, बिर्याणी.
मॅगीचे पण आणलं का?
हे टाकू नका.
दिमागात सारखी तर पटकन नको बरं का.
हे टाकावं लागेल ना. तिला काय होते
अंगात येते आगारीच्या. आता आपण ह्याच्यात लसूण आणि आल्याची पेस्ट टाकून घेऊयात.
आले की
ए घाणेरड्यांनो, लय अवघड ना.
काय वाटतंय रे?
शांत बस.
ए, ते तेज पत्ता असतो आहे का ते तेज पत्ता? ए मी घेऊन येतो तेज पत्ता घेऊन आणलो.
नको ते जा रे, आण मग जा.
कढीपत्ता.
नाही तेज पत्ता जा.
तेज पत्ता, कढीपत्ता पण टाका ना. ए
ते मम्मी म्हणलेली ते पान असतं ते का?
ए स्वरा,
हा तेच तेच.
स्वरा कढीपत्ता आण जात ना.
ए, लावू का अजून आग? हा लाव लाव लाव. आगीचा नको.
फुक ते फुक.
आपला देशी जुवा.
लय तो बिलकुल धुवून नाही लागत आता. मी इथंच थांबून नाही करायचं.
टाका रे आता मसाले, टाका मसाले
ए अरे आगच धरत नाही ते काहीच. शिराला
सब मसाले टाकतात.
कोणचे कोणचे आहेत?
अरे आले किती गेले.
इथं आपण सगळे मसाले टाकून घेऊयात.
कोणते सगळे?
विघ्नेश ऐक ना
बिर्याणी मसाला,
बिर्याणी मसाला,
मॅगी मसाला आणि गरम
मॅगी मसाला
विघ्नेश,
मसाला.
आणि गरम मसाला, हे तिन्ही मसाले आपण टाकून घेऊयात.
गरम मसाला गरम करून घेतलाय का तो मसाला?
अरे काढी पत्ता आधी टाकायचा तेलात.
आता आपण ह्याच्यात थोडासा कढीपत्ताही घालून घेऊयात.
उलट केलं तुम्ही.
हा ना, अगोदर कढीपत्त्याची फोडणी द्यायची असती.
हा धर खा. हळद पण टाकतो.
आई त्याच्या कधी मिळालंच नाही त्याला.
टाकले कुठून आणले?
बास ना, बास ना पाहिजे दीदी. ए कोणाची पानं आणली? कोणाच्या झाडाची आणलीत?
आता आपण याच्यात तेजपत्ता टाकत आहोत.
ए टाक.
आता आपण ह्याच्यात तेजपत्ता टाकून घेतलेला आहे.
ए चप्पल कोणाची आहे?
अरे यार ते त्याला टाकत होत. मीठ टाकू का? मीठ टाकू का? आताच नाही रे.
करण ते टाकायचे का तुझे?
पाणी आणा, पाणी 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 आणा पटकन.
टाक, जास्त होईल. ए विघ्नेश सरक.
पाणी आण.
सर्वांनी पाणी आणा जाऊन लवकर. पाणी आणत ना.
आता आपण तांदूळ फ्राय करून
ए लवकर आणा रे पाणी.
चला इथे हेलिकॉप्टर आलं.
धर तू टाक मागे.
मोदीचं, मोदीचं हेलिकॉप्टर. ए, इकडे बघ, ए, इकडे दाखव.
पाणी
मोदीचं हेलिकॉप्टर आलं.
अरे पाणी तरी टाकत
सरक भाऊ.
मोदीचं हेलिकॉप्टर आलं.
तू तरी त्याला.
ए पाणी टाका ना. अरे कसे कर पण आहे
हा ना,
टाका ना. आता आपण तांदूळ फ्राय करणार आहोत.
लय. अरे
इथं आता आपण तांदूळ टाकून घेऊयात.
पाणी पाणी आणा लवकर, पाणी आणण्याच आहे ना.
ते पाणी आण पटकन, पाय पटकन पाणी.
एक वरात पाणी आण.
बाहेर तिचे हात चांगले आहेत का? तू आण ना.
जा पाय पाय
गेलाय, गेला आणायला.
प्यायचं पाणी आण ना, त्यांना आज आण चाल.
अरे व्हिडिओ बंद कर. अरे व्हिडिओ बंद कर. टाइमपास नको करू. अरे
हा व्हिडिओ काढीत रे.
नाही तुला नाही, तुला नाही म्हणायचं, मला पाहिलं म्हणायचं. बिर्याणी झालेली आहे आपली तळून.
अशी
ए तळून.
कोण आहे ते माग?
आणा पटकन.
गेला आणायला.
कोण रुद्र का?
गेला गेला आले. गेला गेला. काय चाललंय यांचं?
ए त्यांना ओरडून सांगा प्यायचं पाणी आण ना.
प्यायचं पाणी आणा रे. प्यायचं पाणी आणा रे.
आगी तुला तू आग लावतो, आग फुक.
आहेत का तुम्ही?
आप सब लोग.
आपली बिर्याणी तयार नाही झालेली आहे. बिर्याणी एकच नंबर.
आपलं पाणी आलेलं आहे.
बघा.
ओहा, वास वास पण एकच नंबर आहे.
इतकुस.
अजून टाकतो ना.
तर आपण पाणी टाकून घेऊयात.
हे झालेली आहे, हे झालेलं आहे वरण. हे वरण झालेलं आहे म्हणून सर्वांनी.
आता
अरे, मोठ्या पातेल्यात आणायचं नाही का? प्यायचं आणले ना?
नाही, हदतला आणलं.
अरे बापरे.
इथं आपण टाकलेलं आहे.
घाणेरडी.
अगं हाऊ.
अरे बापरे.
अरे मला काय माहित, मी ऐकलं मी ऐकलं.
मग बोलायची काय गरज आहे का?
ए साया.
साया नाही, सायली.
सायली. हाय सायली दीदी, कशी आहे? हे बघू शकता, आपल्या मागे सायली दीदी बसलेली आहे. बघा कशी साडी घालून बसली आमच्याकडे, अशी बघते.
ए पापडीची
ए सायली, ए सायली, सायली.
स्वराज नाही, स्वराज.
सोनाली, स्वराज, स्वराज. फक्त ती इज्जत नाही का?
काय नाव ग ते ते टाक, ते टाक रे भाऊ.
त्याचं नाव काय का? कोण तो हिचा तो?
विघ्नेश.
रुद्र.
नाही, त्याचं स्वराज काय नाव आहे?
ए
ए स्वरे भाऊ, ए, थोडं पलीकडे घे. इथं नको मोडू, ऐक ना, ए, पलीकडे मोड.
आपण इथं असे दोन पातीला पाणी घेतलेलं आहे. नाही, आपण असे इथं दोन्ही पातीला पाणी घेतलेलं आहे.
वरण झालेलं आहे आपलं.
कारण आग लागणार आहे.
साया.
वरण
ए काय याला काय बोलायचो आपण?
सायली.
सायली कशी दिसतीये?
हलू नको आता, हलू नको.
ए
स्वराज.
पेपर आणणार. ए पापडी
टाकू गाड्या.
हा.
सायली.
आता आपण याच्यात मीठ टाकून घेऊ.
म्हणणार नाही मीठ कमी पडतो.
इतकुस मीठ.
मीठ आणणार रे, अजून मीठ आणा.
बस झालं, बस झालं.
इतकुस आळणी होईल सगळा भात.
सर सोमनाथ.
काय?
हा ना, एवढी घाई करू नको, कधी मिळाली नसेल जाऊ दे तुला.
पुष्ट टाक, पुष्ट टाक, पुष्ट टाक रे, हवं नको.
मला बुकच नाही.
वडापाव करण दादा, वडापाव खाऊन खुश झालेली आहे.
झाकायला आणा काय हा, ए, आणि असंच जाळ चालू राहू दे. त्या पुष्ट टाकत राहतो. नाही, आताच नाही, थांब आता जरा.
अय रुद्रला, रुद्र तर आलाच नाही.
त्यांच्या दुकानात
ए रात्री टाकले का? टाकले टाकले. ए मोठं लाकूड, ए, मोठं लाकूड आतमध्ये ढेकल ना भाऊ.
बाहेर लागते लगेच आग.
आतमध्येच आहे ते.
त्याला फ्राय कर ग पाणी.
जा कोणत्या वाताची
एवढी मोठी परातच ठेवायला लागेल ती परत.
आता आम्ही अर्धा घंटा
अर्धी धरी परत धुवून आण. हो का, अख्खं त्याच्यात उडालंय.
थांब थांब थांब, ते आग लावून स्वरा, आत्या बोलावती.
पाणी होय, पाणी टाकला का पुन्हा?
ए जरी आरती दिलं ते परत.
लागली लागली आग लागली.
होय, पाणी म्हणलं तर टाकला लागेल पुन्हा, नाही का?
आता आम्ही अर्धा घंटे आता आम्ही अर्धा घंटे
नाही, दोन पातेली टाकली.
पाणी पाणी लागते पाणी पुन्हा.
इकडे दाखव.
काय करत
गाईज, आम्हाला या धुरांनी पण रडायला येत आहे. सो आता जोपर्यंत ही बिर्याणी होती तोपर्यंत आपण हे झाकून ठेवूयात एका परातीने.
टाकू नको आता. लय तिखट होईल.
बिर्याणी होईपर्यंत झाकून ठेवूया बा.
भांडी नाही गेली असते.
चला, आपण अर्धा घंटे बिर्याणी झाकून.
इथं आगीवर
अयो. नवीन डायलॉग.
आठ ढकल रे ती. आठ आठ ढकल.
आत्या म्हणते ना.
दोन वाजून गेले तरी देवांशन ते आले नाही वा.
खरं येतील ना, दोन चार वर्षांनी येतील ना, माहिती आहे ना तुला त्यांचं?
लोक टू थर्टीन झाले. आता फोन केला, आम्ही आवरतोय, येतोय, निघालोय.
दाखव बरं. या मोठ्या परातीने पातेल्यात आप-
अरे अरे ऐका ना.
इकडे या, इकडे या.
ठेवलं. एवढं नाही, एवढं नाही आजी, एवढ्यान ते कवा शिजायचं?
असं नाही,
काय नाही, राहू दे असं.
पण उघडं कशाला ठेवायचं, जाऊ दे ना.
जाईल बरं. गेलं होतं तर गेलं.
हा ना, थोडस कच जाईल.
उतू भाजी
उतू भाजी, उतू भाजी, आलू
ए, ऐक ना विघ्नेश, ते वाईट.
तिकडे तू ऐकत नाही ना.
भाजी, उतू भाजी,
अरे ऐक ना, पुस्तक
ती सोनी नाही
पनीर
नका टाकू,
का?
भाजी, पाव भाजी,
लागेल टाका ते घे ना. बोल.
अजून
उद्या आम्ही बनवणार.
अजून आर्या भाजी,
अरे ते घे मग ते.
अजून
पायल भाजी. इथं फालतू जाय चालू झालेले आहेत. बघा विघ्नेशच्या डोक्यावर तर बघा, ह्या दोघांची भांडणं चांगली करा. हे बघा, ही आरती दीदी.
जय जय. आपली बिर्याणी झालेली आहे, आता उतरून घ्यायचं आहे आपल्याला.
केळीचं कार्ड आहे.
आहा.
सोमनाथच्या घरात नाही आपण विघ्नेशला हवा मारतोय.
हा. हा,
नाही नाही, बाहेर नाही, घरातच लागेल.
विघ्नेशच्या बाहेर नाही पण घरातले लाड आहे.
हा.
अरे जरा चिकू परत एक गाणं म्हण. हा. अरे दीदी, चिकू गाणं म्हणतो परत.
चिकू इधर अकेले पूरा मार्केट होता है, आधी इधर पूरा मार्केट होता है. नहीं, आधी इधर अकेले पूरा मार्केट होता है. चिकू का समझ नहीं आ रहा तो समझ मत आ रहा.
कोणतं माकडा आणलंय? ए, काय गं तू आमचं नुकसान करते?
अगं ग ग ग ग पायल,
थोडं पातळ उचल रे कशाने तरी.
पायल, अगं ग ग ग ग पायल, आ!
या अशी उचल.
ए ए, ओरडू नकोस.
हाय
पायल काय ग पायल, असं कुठं?
हे खोल हात लावा ना.
हाय.
पकड आहे का?
मी लावतो ते.
आपण बघू शकता थोडं थोडं उकळत आहे.
एका दिवसात तुम्ही किती रेसिपी बनवता?
आता आता आपली बिर्याणी उकळायला लागलेली आहे, बघू शकता.
किती भारी दिसते ते फोटो.
किती भारी दिसते असंही बोलत आहे.
आई हे लो. काय लागतं रे? ए, कोण आहे रे? अरे. याला फुकटच्या फुकटात चांगल्या दिवशी भांडणं करता. उद्या बिद्या करा चांगली टाका.
बघा कशी आमच्या बिर्याणीकडे बघतायत पोरं.
बघा किती आवरी मुलं आहेत ती, बघा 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 किती आवरी मुलं आहेत.
तुझ्या उतरलाय कमी असतील ना महिना. किती आवरे मुलं आहेत ते बघा, बिर्याणी खायला आले आपले. टेम्पो एक पोरगा आता आलतं ते. ऐ, बंद इकडून.
हो, झाली का बिर्याणी?
नाही नाही संपली आता.
भूक लागली आम्हाला.
रस्ता नाही तिकडून जा. ए हाय रे, टाइमपास करतायत ते. हाय नाही रे, टाकील एक गप. टाक ना, टाक ना, हवेत टाक एक.
खायला मी ऐकू जाणार.
ये बाय.
ए, ते लोक आई मागून बघ ना.
बरं झालं पूर्ण नाही घातलं. ते ते म्हणतात ना मॅगीसारखं वैसे चिकू काय म्हणतो मॅगीसारखं नाही
शिजली का शिजली?
तू फक्त खायला येणार का?
पाडल्यासारखा.
ए, तुम्हाला खायचं असेल अरे भाई,
ए, पाणी जास्त झाले काय? एक नंबर झालाय.
अरे अजून शिजायचं असेल, शिजत आहे अजून.
आ, नाही पण खालवर करावं लागेल का नाही?
इतकुशा वेळा शिजतो का एवढा भात?
बाई दादा काय आहे बघ, काय आहे?
ठेव झाकून.
पंची बनूर ती फिरू मस्त जगल में.
झाडू आहे झाडू.
पुढचं
हाय आरती दीदी, पंछी बनूर ती फिरू मस्त जगल में.
ए, how are you? ऐक ना करण, करण, सगळं जाऊ दे, ह्याला एकदा दोन आणा
तोंडावर मारतात. वर हाव.
झाऱ्याला.
विघ्नेश इकडे नको आणू, तिकडे टाक.
ए, ते हे काढ, पातेलवरच काढ ना दाखव.
हे बघा, आमच्या दोघींचा भाचा देवांश आलेला आहे.
एक मिनिट ते येऊ दे.
नाही नाही, अ, इकडं बिर्याणी खायला मुंबईहून बादशाह आलाय आमचा मला.
अरे गावात आता रे. काय करतो दादा?
अरे ते पहिलंच आहे त्याच, शिजली ती लगेच कळत शिजली.
एक पपिया.
शिजली.
ए पपिता.
ते थोडं पाणी कमी आहे ना ग?
गाईज बघू शकता, हा हे देव.
ए, पाणी कमी आहे का?
चिपकली चिपकली बाबा चिपकली बाबा चिपकली बाबा.
काय लागली? करपली नाही का?
कुठं करपलंय?
देवांशला हवा दे, देवांशला हवा दे.
हालून थोडस जमलं का पण?
पिल्लू, खाली उतरायचं तुला?
झालं रे, घ्या उतरून खाली.
टेस्ट चांगली व्हायला पाहिजे.
पण
झाली असेल खरं.
हा ना.
आरतीने टाकले बरं मीठ.
ए आर आर
ए अरे पकड आणा ना उतरायला याला.
आणि
शेतकरी दादा
ए नको.
ए अरे करण नको.
शेतकरी
ए, अरे
हे बघू शकता, आमची बिर्याणी रेडी आहे. त्याच्यावर हाय.
मम्मी बघ, इकडे आओ काकू.
काकू इकडे या. Come here.
Mummy
चपला काढा रे चपला. जमले का नाही?
कली बाबा.
बाबा त्याच्यावर.
ए सारखा
चीप डपाक डम डम पिल्लू.
चिप डबा. आता घ्या झाडू, मी ह्याच्यात काय जायचं नाही.
ए
तुझ्या बायकोचं नाव शांताबाई.
आलं बी. हो काकू.
विषय काय?
आपा विषय.
कोण आहे? कोण आहे रे?
हे बघ दाखव.
कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
जजेस आलेले आहे.
आपण बघू शकता इथं माझी आत्या.
कच्चं आहे. अरे त्यात पाणी टाक अजून. शिजलाय शिजलाय. झाकून ठेव, वाफू दे जरा. रेशनिंगचा तांदूळ आहे. त्याच्यावर ठेव ना का करपल.
काय बाळा उपटलं झालं.
रेशनिंगचा तांदूळ आहे का? करपल का?
हे बसत नाही खाली.
देवांश.
जबाबदारी तुझी आहे.
बाय बाय.
सगळ्यात
होय ग, आरावर राहून द्यायचं, जाळ नका घालू.
ते भिजून टाक करण, ते भिजून टाक.
पाणी आण रे.
अक्षू.
क्लास.
लांबून टाक माझ्या, लांबून टाक, लांबून टाक. टाक त्या कड्यावर, टाक त्या कड्यावर, लाकड्यावर टाक, टाक त्या लाकड्यावर टाक त्या लाकड्यावर बस.
टाकायला विघ्नेश.
मी जा- दुपारची जेवायला येतो.
अरे
चिकू चला आता
अरे हो पिलू.
भाजी शिजली.
आता खायला जाणार आहोत.
सगळ्यांनी प्लेट आणल्या. खवरी करून.
अरे अगं बाय हाच थोडी.
मी असू का? मी असू का?
सरक ना चिकू, सरक ना, सरक ना.
स्टॅच्यू स्टॅच्यू
हास अगं हा स्टॅच्यू. हा तसेच थांबा,
आधी आणली का प्लेट?
ते तसेच थांबते.
कोणाला आणली आणली.
ए ए माकड्या.
ए विघ्नेश आपल्या आण.
मस्त बिर्याणी झाली असती, राईस जरी आला असता तरी.
माझी दे एक.
आणि आधीला पण द्या रे बिचाऱ्या. त्या बिचाऱ्याला कोणी नाही घेत रे. माये कोणी देत नाही रे.
बसा खाली गपचूप.
जीव बाहेर काढून बसतोय रे. अरे रे रे आर्या हे धरा आर्या.
ए यार वाजव नका रे.
सामना तिकडे आई लहान लेकरू आहे ते.
बापरे एवढं मोठं आम्हाला.
पण पाय पडूच नाही. अ, इकडे सरक.
आणा परत, आणा प्लेट.
इकडे सरक पुढं. नंबर लावा नंबर. बस बस चिकट तिला. ए, पण चिकट. सोमना तिथं बस.
बाहेर बोल ना, आम्ही इथं खायला घेतो बिर्याणी.
उठला काय
आता आम्ही इथं खायला घातलेला आहे. आजी आम्हाला सगळ्यांना वाढत आहेत.
ए
आ- आजी थोडं.
अ, आर्या थोडं इकडे सरक. सरक अजून.
अरे मी पार खाली बसले.
आपलं हे काय पाहिलं हा तिकडे सरक. ए, बस तिथं बस करण चल.
अंदर.
ये पिल्लू इकडे ये ये.
मागं सरक बघ किती जा-
हा, आणा प्लेट, आणा ना.
खायला सुरू करायचं का?
आले, आणा प्लेट. आपण करताय ना.
अरे बदनी कबल घेता बोलायचं.
हा बोला चला.
आणा ना.
श्री हरीचे
हात जोड पिल्लू, हात जोड, हात जोड.
अमुकाचे.
हो
बघू शकता ही इज्जत काढते देवांची. बघा पांढरी कुत्री.
थांब गरम आहे थांब.
कशाला बोला चटका बसला असता तिला.
चम्मा चम्मा नाही ते खा.
आण करून जाऊन जायचे.
चम्मा.
गोड नसती लागत पण अशी गोड लागत असते.
पा- खाली बघ थोडी, खाली बघ.
चांगले झाले का नाही खिचडी? पहिलेच म्हणलो होते नुकत पैसे त्यांचे.
हा ना.
मग एक किलो तांदूळ आले असते
मुलगी छोटीशी.
आला गप तुझ्या ताटात पाय टाकणार तो. चल बा घरात चल.
आता एवढं आलंय ना. चावला नपुरा.
आणलंय आजी सगळं.
काय नाही, मीठ लागतं, तांदूळ लागते. छान झाला. आणि वरण.
वरण मी डाळ घेईन नाही मी. डाळ काहीतरी बनवते कोणी डाळ.
हास.
आजी, सगळ्यांच्या घरी आपण त्यांना पीठ.
न्या, न्या, न्या.
Happy birthday.
मला कोण सांगितलं?
वत खाली बा, वत ना मागते बागा तरी.
असं मोकळं कर ना. हा, तसं कर. हा, बस झालं. निघलं निघलं निघलं. झाड सांगत भात सांडल.
चिकू चिकू
ठेवलाय कसा इतकुसा बुडाचा गिलास आणलाय.
चिकू मगा सारखी बॉटल आणायची ना रे.
हा, राहू दे आता.
टाटाचा. इथं आता आमची बिर्याणी मस्त खाऊन झालेली आहे. सो आता नंतर बघूयात काय करूयात आपण, खेळूयात वगैरे. आता हे सगळं आवरून झाल्यावर आपण खेळूयात. आणि आणि एवढी खाऊन एवढी बिर्याणी उरली आहे.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली मुलांची मजा मस्ती? तर पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी आणि मुलांची मजा मस्ती.